नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अशा व्लॉगमध्ये ज्या व्लॉगला शूट करून आज 7 ते 8 दिवस नक्कीच झालेत. तर हा vlog आहे गणपती बाप्पाच्या आगमनानंतरच्या तिसऱ्या दिवसाचा. आम्ही आईन तात्यांना घेऊन गणपती बाप्पाच्या दर्शनाला निघालो. पुण्यातील मानाचे 5 गणपती आणि इतरही गणपती डेकोरेशन पाहण्यासाठी निघालो. जाता जाता म्हटलं आईन तात्यांना मेट्रोचेही दर्शन घडवावं, म्हणून आम्ही मेट्रोची सवारी करायला त्यांना घेऊन आलो. पहिल्यांदा आम्ही या लिफ्टमधून बाहेर आलो तर मुलं पहा.
ते कुठे आलो आपण? मेट्रो.
मुलांना मेट्रोचा प्रवास खरंच खूप आवडतो. तिकीट काढलं आणि नंतर आम्ही इथे चेकिंगसाठी पुढे गेलो. तिकीट चेक करताना तात्यांना खरंच खूप वेगळं वाटलं, त्यांच्या शब्दातच ऐका.
हा?
ऐकलत ना तुम्ही तात्या काय म्हटले? चला तर आता एलिव्हेटरकडे, म्हणजेच या ऑटोमॅटिक वर जाणाऱ्या पायऱ्या. आईन तात्यांनी पहिल्यांदाच या पायऱ्या पाहिल्या होत्या, त्यामुळे त्यांना खूप भीती वाटत होती. अहोंनी अगस्त्य बर्फी आणि तात्यांना हेल्प केली वर जाण्यासाठी. त्यानंतर आईंचाही हात धरून त्यांनी वर जाण्याचा प्रयत्न केला. आईंचा थोडा तोल गेला होता, पण अहोंनी सावरलं. त्यानंतर आम्ही वरती पोचलो. फायनली आम्ही वरती पोचल्यानंतर आईन तात्यांना खूप भारी वाटलं आणि मग नंतर मेट्रो आली.
अगस्त्य.
मेट्रो धावायला सुरुवात झाली आणि इथे पहा वरून खाली असं दृश्य दिसतंय. आईन पाहून भारी वाटत होतं आईंना. आणि त्यानंतर इथे पहा मी कशी शूटिंग घेते. आता ह्या व्हिडिओत मी तुम्हाला खूपच कमी दिसेल, कारण मोबाईल माझ्या हातात असल्यामुळे बाकी सर्व तर दिसतात.
गाली झुला चालेशा हवेत गाली पलटी झाली पाहूया मामा सकाळला जाऊया.
नंतर आम्ही असे छान छान फोटोज क्लिक केले. गर्दी खूप असल्यामुळे आईन तात्यांना जास्त वेळ असं बसायला भेटलं नाही, उभंच राहावं लागलं. बाकी आईंच्या तोंडून ऐका काय वाटलं त्यांना.
तात्या, हो तात्या, कसं वाटलं मेट्रोचा प्रवास?
आपल्याला काय कळाय, एकटं असतं तर काय केलं
आम्ही वाढायचं ना उंच बांधतोय.
येता तरी येईल का?
आम्ही पोचलो होतो आपल्या पुण्यामध्ये जे मानाचे 5 गणपती आहेत त्यांच्या दर्शनाला. इथे पहा किती सुंदर वातावरण आहे. दोन्ही बाजूंनी स्टॉल लागले होते वेगवेगळ्या प्रकारचे आणि खूप छान होतं इथे सर्व. पाहता इथे छोटा मंडळाचा गणपती होता, तिथे डान्स प्रोग्रामही चालू होता. तोबा तोबा ह्या गाण्यावरती ह्या मुलांनी डान्स केला. थोडा वेळ तिथे डान्स पाहिला आणि पुढे निघालो. इथे वाटेत पहा आम्हाला सुरुवातीलाच कसबा गणपती ग्रामदैवत जे आहे पुण्याचे त्यांच्या दर्शनाला आम्ही इथे निघालो आतमध्ये. सो त्याच्या आधी हा सुंदर असा देखावा दिसतोय, हा आहे नवग्रह मित्र मंडळाचा. सो तिथेही आम्ही दर्शनाला गेलो. आतमध्ये खूप छान नक्षीकाम होतं आणि अष्टविनायकांचं दर्शनही झालं इथे आपल्याला सर्वांना.
Ganpati bappa morya.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अगदीच मनमोहक रूप आहे ना आपल्या गणपती बाप्पाचं. चला, गणपती बाप्पासोबत छानशा सेल्फी काढल्या आणि या मंडळाच्या गणपती बाप्पाचा निरोप घेतला. बर्फीचा एक छानसा फोटो काढला बाहेर आणि या मंडळाच्या बरोबर मागच्या साईडलाच इथे पहा सिद्धिविनायक मंदिर सिद्धटेकचा छानसा देखावा तयार केला होता. हा आहे पुण्यातील मानाचा पहिला गणपती. पुण्याचं ग्रामदैवत असलेल्या कसबा गणपतीचं दर्शन आम्ही इथे घेतलं आणि खूप छान वाटलं या देखावा वगैरे पाहून, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन. त्याच्या समोरच एक गणपती बाप्पाचं मंदिर होतं, सो तिथेही आम्ही दर्शन घेतलं आणि तिथून पुढे निघालो. इथे पहा, इतिहासातील एक नाट्यछटा इथे दाखवली गेली, ती तुमच्यासोबत शेअर करते.
बेलवडीतील युद्धप्रसंगी छत्रपती शिवरायांनी
समोर चला ना.
बोला शंभो! <laughs> वारे माझ्या बछड्यांनो, गेले 25 दिवस शिवाजीला भंडावून सोडले तुम्ही. राजा म्हणवतो ना तो स्वतःला. येईल आता आणखी काही दिवसात आमच्या समोर नाक घासत.
सावित्री अक्का, एक बोलू काय म्या?
बोल नारायणा. आमच्या सैनिकांची कर्तबगारी पाहून आज आम्ही खुश आहोत. आता काय हवं आहे ते सांग.
सावित्री अक्का, मला एवढंच सांगायचं, स्वतःच्या ताकदीचा एवढा बी गर्व बरा नव.
नारायणा,
अक्का, आज राग येईल तुम्हाला माझ्या बोलण्याचा, पण उद्या तुम्हाला पटल बघा ते.
तुमचा तो उद्या आम्ही आजच आमच्या मुठीत बांधाय.
ऐकताय ना तुम्ही, खूपच छान वाटत होतं. एकदम कॉन्फिडंटली हे सर्व कलाकार आपलं नाट्य सादर करत होते.
इथं माझीच मर्जी आहे. बोला शंभो, बोला शंभो.
तिथून पुढे आम्ही निघालो गणपती बाप्पाचं असंच दर्शन करत करत एका सुंदर अशा ठिकाणी, जिथे पहा बलून्स कसे उडतायत.
बघ नंदी, बघ नंदी, बघ. हर हर महादेव. चल चल चल.
या ना इकडं.
ओ कासव, अगस्त्य, कासव, अगस्त्या, अगस्त्या.
या मंडळाच्या गणपतीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर पुढे निघालो. मस्त असे फोटोज क्लिक केले इथे. आता आम्ही निघालो होतो दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनाला. सो खूपच प्रसन्न असं वातावरण झालं होतं सगळीकडे. खूप छान पोलीस बंदोबस्तही होता आपल्या सुरक्षिततेची काळजी घेण्यासाठी आणि खूप छान इन्स्ट्रक्शनही देत होते. इथे पोहोचलो आहे. मंदिराजवळ पोहोचल्यानंतर अगदी प्रसन्न वातावरण झालं होतं. मंदिरातल्या या छोट्या मूर्तीचं दर्शन घेतलं आणि दगडूशेठ हलवाईच्या दर्शनाला आम्ही पुढे निघालो.
हे गणपती बाप्पा ये!
हे ऐकून तुम्हालाही प्रसन्न वाटत असेल याची मला खात्रीच आहे. तुम्ही इथे पाहू शकता, म्हणजेच हिमाचल प्रदेशमधील जटोली शिव मंदिर ह्या सुंदर अशा मंदिराचा इथे देखावा तयार केला होता. अगदी छान नक्षीकाम होतं, सुंदर असं देखावा, खरंच मनाला ना अगदी तृप्त करणारा, डोळ्यांचं पारणं फेटणारा हा देखावा आहे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचा. गणपतीची छानशी आरती झाली. त्यानंतर आम्ही त्याच्याच मागे असलेल्या दत्त मंदिरातही दर्शन घेतलं आणि आई त्यांनी मुलांसाठी काय घेतलं.
दीदी वाजव, दीदी इकडं बघ की. ए मोठं फुगव.
जास्त वय पैसे काढल्यावर तो किती म्हणणार?
आता हसतंय किती.
ए दाद्या, ए पिपी.
मुलांना पिपाणी घेतल्यामुळे मुले खूप खुश होती. मस्त पिपाणी वाजवत वाजवत आम्ही पुढच्या मंडळाच्या गणपती पाहायला निघालो. हा आहे हुतात्मा बाबू गेनू मंडळाचा गणपती. खूप छान असा दृश्य तयार केलं होतं इथे. पहा, दोन हत्ती आपल्या स्वागताला इथे उभे होते आणि पुढे पहा दोन गेट होते, एक एंट्रन्स एक एक्झिट. आणि इथे पहा दक्षिण भारतातील मीनाक्षी मंदिर जे आहे त्या मंदिराचा देखावा इथे तयार केला होता. खूपच सुंदर नक्षीकाम केलं होतं इथे, आतमधून बाहेरून अगदी प्रसन्न वाटत होतं. त्या मग गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि बाहेर आलो तिथून. मस्त असं दुसऱ्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला आम्ही तिथून पुढे निघालो. या मंडळाजवळच एक छोटं मंडळ होतं, तिथे दत्तगुरू होते आणि त्या तिथेच एक गणपती बाप्पाची मूर्तीही होती. सो तिथेही दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही आलो आहे पुढे. इथे आम्ही मंडळ म्हणजेच तुळशीबागेतील गणपती, मंडईचा गणपती पाहण्यासाठी. सो इथे पहा, इथेही छान डेकोरेशन होतं, लाइटिंग होती आणि हे मी ह्या गणपती बाप्पाचंही दर्शन घेतलं. हा आहे अखिल मंडई मंडळाचा गणपती. सो खूप छान लाइटिंग केली होती इथेही. मस्त असं आतमध्ये दर्शनाला गेलो. इथे एंट्रन्सलाच एक उंदीर होता, उंदीर मामाचा एक स्टॅच्यू होता. सो तिथेही अगस्त्यसोबत मी छान छान फोटोज क्लिक केले. मंडळाच्या मंदिराच्या आतमध्येही छान फोटो क्लिक केले. खूप छान होतं हे दृश्यही. त्यानंतर आम्ही पहा कुठे आलोय. हा आहे पुण्यातील जिलब्या गणपती. सो इथेही खूप छान असं नक्षीकाम केलं होतं. खूप सुंदर असा देखावा होता, पाहू शकता तुम्ही. जिलब्या गणपती पाहिल्यानंतर आम्ही आलो आहे मयुरेश मित्र मंडळ तुळशीबाग इथे. सो इथे नुकतंच ढोलताशा पथकाचं एक छानसं वाद्य झालं होतं आणि आम्ही त्याच्यानंतर आलो. त्यानंतर इथे पोचल्यावरती आम्ही तिथे असलेल्या पालखीच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. खूप सुरेख दिसत होती ही मूर्ती आणि त्याच्यासमोरच मंडळाचा गणपती होता. सो त्या मग गणपती बाप्पाचंही दर्शन घेतलं. तिथे वरती लिहिलं होतं महालक्ष्मी अंबाबाईचा उदो उदो. चला तर आता आम्ही आलो आहे तुळशीबागेतला गणपती पाहण्यासाठी. हाही पुण्यातील मानाचा गणपती आहे. इथे श्री क्षेत्र पुरी जगन्नाथ मंदिर या मंदिराचा देखावा तयार केला होता. अगदी प्रसन्न वाटत होतं. मस्त असं गाणीही लावली होती गणपती बाप्पाची. दर्शन झालं आणि खूपच मोठा गणपती बसवला होता. अगदी मनमोहक रूप होतं या गणपती बाप्पाचं. इथे ही आरती चालू होती. आरती झाली नंतर आम्ही आरती तर अजून एका मंडळाच्या गणपतीचं दर्शन घेतलं आणि आम्ही आलो आहे पुण्यातील मानाचा गणपती पाहण्यासाठी, जो आहे गुरुजी तालीम मंडळाचा गणपती, मानाचा तिसरा गणपती. सो इथेही दर्शन घेतलं मस्त असं. थोड्या वेळ तिथे विश्रांतीही घेतली. या स्टेजवर बसलो आम्ही थोड्या वेळ आणि गुरुजी तालीम मंडळाच्या गणपती पाहिल्यानंतर आम्ही आलो आहे इथे तांबडी जोगेश्वरी सार्वजनिक मंडळाचा गणपती पाहण्यासाठी. इथेही खूप छान दृश्य दिसत होतं. बर्फी अगस्त्याला काही दिसत नव्हतं म्हणून तात्याने नाहोनी त्या दोघांना उचलून घेतलं. सो त्यांनीही गणपती बाप्पाचं छानसं दर्शन घेतलं. तिसरा दिवस असल्यामुळे जास्त गर्दी नव्हती, पण त्या मानाने खूप माणसं आली होती दर्शनाला. आणि इथे पहा, इथे तेही पालखी होती. पालखीच्या गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही तसंच पुढे आलो. इथे लिहिलं होतं मानाचा दुसरा गणपती. सो याही गणपतीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही आलो मस्त असं पुढे, जिथे आम्ही भेळ खाल्ली. मुलांना खूप भूक लागली होती म्हणून भेळ खाल्ल्यानंतर आम्ही इथे पहा अजून एका गणपतीच्या दर्शनाला निघालोच होतो, तर इथे गांधीजी दिसले. सो ह्यांनी पूर्ण सिल्वर कलर लावला होता. तर अगस्त्य बर्फीला प्रश्न पडला होता, हे काय आहे? बर्फीने अगस्त्याचे छानसे फोटो काढले इथे आणि त्यानंतर आम्ही आलो पुण्यातील मानाच्या पाचव्या गणपतीचंही दर्शन घेतलं, केसरीवाडा गणपती. आणि त्यानंतर ह्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला आलो. इथे पहा मस्त असं देखावा तयार केला होता, मस्त डेकोरेशन होतं, झुंबर होतं छानसं. इथे प्रसादाची सोय होती. सो आम्ही सगळ्यांनी या गणपती बाप्पाच्या इथे प्रसाद घेतला. खिचडी होती प्रसादात. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन vlog. तोपर्यंत ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया.